12वीत 50% किंवा त्यापेक्षाही कमी मार्क आहेत, घाबरू नका. हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आणि आपण ही 30 दिवसांची सिरीज बनवत आहोत आणि वेळ वाया न घालवता दिवस चौथा. तर चला मग, आजचे तुम्हाला काही महत्त्वाचे पॉईंट सांगणार आहे. पॉईंट पहिला, 12वी आर्ट, कॉमर्स, सायन्स तिन्हीपैकी कोणत्याही क्षेत्रामध्ये तुमची जर 12वी झालेली असेल तर पुढे काय करू शकता? ज्यांना माहिती आहे त्यांच्यासाठी चांगलंच आहे, पण ज्यांना काहीच माहीत नाही हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी आहे. तर चला मग बघूया, ज्यांनी आर्टमधून 12वी पास झाले, कॉमर्समधून पास झाले आणि सायन्समधून पास झाले त्यांच्यासाठी कोणकोणते पुढे कोर्सेस आहेत. या व्हिडिओमध्ये फक्त मी बेसिक बेसिक कोर्सेस सांगणार आहे. 12वी आर्ट, कॉमर्स, सायन्स नंतर येणारे 3 व्हिडिओ असे आहेत ज्यामध्ये प्रत्येकी सायन्स नंतर 100पेक्षा जास्त कोणते कोर्स अवेलेबल आहेत, जितके अवेलेबल कोर्स आहेत मी तेवढे सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि गरजू विद्यार्थ्यांना शेअर करायला विसरू नका. तर चला मग, जर तुमची 12वी सायन्समधून झाली असेल तर तुम्ही त्याच्यानंतर काय करू शकता? पहिले तर MBBS करू शकता, BDS करू शकता, BHMS करू शकता. 12वी सायन्स नंतर जर इंजिनिअरिंग क्षेत्राची आवड असेल तर BTech, civil engineering, polytechnic अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये तुम्ही जाऊ शकता. इंजिनिअरिंगमध्ये पण खूप विविध प्रकारच्या इंजिनिअरिंग्स असतात. ते येणाऱ्या पुढील काही व्हिडिओमध्ये सविस्तर मी एका एका क्षेत्राची पूर्ण माहिती देणार आहे. आता प्युअर सायन्स म्हणजे plain BSc, physics, chemistry, mathematics, environment. तुम्हाला ज्या विषयामध्ये BSc करण्याची इच्छा असेल, केमिस्ट्री, बायोलॉजी, झुलॉजी, त्या विषयामध्ये तुम्ही BSc करू शकता. आणि BSc केल्यानंतर MSc करू शकता, MSc B.Ed करू शकता आणि जर तुम्ही जास्त हुशार असाल तर PhD करू शकता किंवा PhD नाही केली तरी तुम्ही टेम्पररी लेक्चरशिप करू शकता किंवा जर तुमची PhD झाली आणि तुम्ही गव्हर्नमेंट एक्झाम क्रॅक केल्या तर ॲज अ लेक्चर म्हणून परमनंटसुद्धा नोकरी करू शकता. तुम्ही पॅरामेडिकल कोर्सेससुद्धा करू शकता. आता पॅरामेडिकल कोर्सेसमध्ये कोणते कोर्स येतात? लॅब टेक्निशियन, नर्सिंग, जेही ब्लड चेकिंगचे इनर कामं असतात हॉस्पिटलमध्ये त्याचेही भरपूर विविध कोर्सेस असतात फार्मास्युटिकल लाईनमध्ये, ते तुम्ही करू शकता. मी या व्हिडिओच्या नंतर खाली डिस्क्रिप्शनमध्ये जेवढे पण कोर्सेस तुम्हाला सांगत आहे ते खाली देणार आहे. तुम्हाला व्हिडिओ जरी नाही समजले, कुणी जर पहिल्यांदा या कोर्सेसचे नावं ऐकले असतील तर त्या व्हिडिओच्या खाली जाऊन चेक करू शकता मी कोणते कोणते कोर्सेस सांगितले आणि कोणते सांगितले नाही. तर 12वी सायन्स नंतर तुम्ही डिझायनिंग, IT, gaming या फील्डमध्ये सुद्धा जाऊ शकता. हे तुमच्या आवडीवर डिपेंड करते. तर आता आपण थोडक्यात माहिती घेतलेली आहे की 12वी सायन्स पासआउट झाल्यानंतर तुम्ही काय काय शिकू शकता. तर चला तर मग पुढच्या पॉईंटमध्ये आपण बघणार आहोत 12वी कॉमर्समध्ये जर तुम्ही 12वी पासआउट झाला असेल तर काय काय शिकू शकता. चला तर मग पॉईंट दुसरा, 12वी कॉमर्स नंतर तुम्ही BCom, BBA, BBI, BFA हे सुद्धा प्लेन ग्रॅज्युएशनचे कोर्सेस करू शकता. 12वी कॉमर्स नंतर डिजिटल फील्डमध्ये डिजिटल मार्केटिंग, ई कॉमर्स आणि डाटा ॲनालिसिस हे कोर्सेस तुम्ही शिकू शकता. 12वी कॉमर्स नंतर तुम्ही stock marketing, insurance, banking, investment हे कोर्सेससुद्धा शिकू शकता. चला तर मग पॉईंट तिसरा, जे विद्यार्थी आर्टमधून 12वी पास झालेले आहेत त्यांच्यासाठीचे courses. Plain graduation Hindi, English किंवा पॉलिटिकल सायन्समध्ये आणि त्यामध्ये ते MSc करू शकतात, पुढे B.Ed करू शकतात आणि सेम गव्हर्नमेंट एक्झाम देऊ शकतात किंवा PhD केली तर परमनंट म्हणूनही ते ॲज अ लेक्चरर म्हणून पुढे काम करू शकतात. क्रिएटिव्ह फील्डमध्ये journalist, mass communication, drawing teacher, English special yoga English स्कूलमध्ये योगा टीचरला पण आजकाल डिमांड आहे किंवा कराटे टीचर, तर असे पण कोर्सेस करू शकतात आणि त्याच्यासोबत इंग्लिशमध्ये D.Ed पण करू शकतात. तर ह्या कोर्सेसमुळे तुम्हाला जास्त फायदे होतील. D.Ed, B.Ed आणि स्पेशल एनी काइंड ऑफ टीचिंगच्या याच्यामध्ये तुम्ही जाऊ शकता 12वी आर्ट्स नंतर. पॉईंट नंबर 4, काही कोर्सेस तुम्ही कोणत्याही फील्डमधून 12वी पास किंवा ग्रॅज्युएट असा तिथे त्यांची काही अट नसते, जे की hotel management, fashion designer, drawing teacher, yoga teacher, classical dance teacher, खूप साऱ्या अशा फील्ड आहेत ज्या कॉमन तुम्ही कोणत्याही शाखामधून 12वी किंवा ग्रॅज्युएशन कंप्लीट करा तिथे तुम्हाला विचारले जात नाही. एअरलाईन फील्डमध्ये एअर होस्टेस, एअर बॉय किंवा ग्राउंड स्टाफ, इथे सुद्धा काही कंपल्सरी नसतं की तुम्ही 12वी सायन्समध्येच पासआउट झालेले असावे. फक्त भारतामध्ये 1-2 कंपन्या आहेत जे की विचारतात की 12वीला तुम्हाला 60% पाहिजेत. बाकी तर मला जेवढ्या कंपन्या माहीत आहेत त्यामध्ये फक्त 50% जरी तुम्ही पासिंग पुरते जरी पर्सेंटेज असेल आणि तुमचं कम्युनिकेशन स्किल चांगला असेल तर तिथे तुम्हाला 12वी पासवर पण भरपूर साऱ्या नोकऱ्या मिळू शकतात. पॉईंट नंबर 5, तुमचं क्षेत्र तुमच्या आवडीवर निवडा. आयुष्य बदलण्यासाठी IITची गरज नसते, गरज असते तर दृष्टिकोन आणि विचार बदलण्याची. तुम्ही आज 50% किंवा त्याहूनही कमी असेल पण कुणी सांगू शकत नाही की येणाऱ्या काळात तुम्ही कुठे असणार आहेत.
कागदाचा तुकडा माणसाचं आयुष्य ठरवत नाही, तो फक्त निमित्त मात्र असतो. तुमचे विचार बदला. आजपासून ज्या दिशेने जायचे, रोज थोडी थोडी प्रगती करा, यश तुमचंच असेल. आणि जर माझ्या चॅनलचं नाव आहे Reshama Vasmatkar आणि हा व्हिडिओ तुम्हाला थोडाही माहिती देणारा असा ठरत असेल किंवा एखाद्या व्यक्तीला देणारा असेल, विद्यार्थ्याला, तर शेअर नक्की करा, कमेंट नक्की करा. तुमचा जर अजून काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. मी त्या प्रश्नाचं उत्तर मला जर येत असेल तर पुरेपूर देण्याचा प्रयत्न करणार. आणि हो, माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.